नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हा कृषी प्रधान देश आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला एक गोष्ट त्याच्या नक्की डोक्यात आलेली असते की आपल्याला कृषी सेवा केंद्र सुरू करायचं आहे आणि कृषी सेवा केंद्र कशा पद्धतीने आपण सुरू करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सर्वप्रथम ज्या लोकांना वाटते की कृषी सेवा केंद्र आपल्याला सुरू करायचं आहे त्यांनी सर्वप्रथम आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि नक्कीच तुम्हाला भरपूर असं जे आहे माहिती या चॅनलच्या माध्यमातून कृषी सेवा केंद्राबद्दल मिळणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला जर कृषी सेवा केंद्र सुरू करायचं असेल तर पहिले त्याची कॅटेगरी सिलेक्ट करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्हाला कृषी सेवा केंद्रामध्ये काय करायचं आहे, म्हणजे युएसपी तुमच्या कृषी सेवा केंद्राचा काय असेल, काय नेमकं तुम्हाला त्याच्यामधून जे आहे फक्त पेस्टिसाइडचा बिझनेस करायचा आहे, फक्त सीडचा बिझनेस करायचा आहे, फक्त फर्टिलायझरचा बिझनेस करायचा आहे, फक्त तुम्हाला नर्सरीमधून रोप सप्लाय करायचा आहे. तुमच्या जो बिझनेस करण्याचा उद्देश जे उद्देश ते तुमचं पहिले निश्चित असणं आवश्यक आहे. हे झाल्यानंतर जे आपले शेतकऱ्याची मुलं आहे त्यांनी विचार करायला पाहिजे की कृषी सेवा केंद्र लायसन्ससाठी आपल्याला काय आवश्यक आहे. तर कृषी सेवा केंद्र लायसन्ससाठी तुम्ही वेगवेगळ्या डिग्री करू शकता. त्याच्यामध्ये B S C agri, M S C agri, M S C horticulture, B S C horticulture, त्याच्यासोबतच साधा पण रेग्युलर कृषी डिप्लोमा सुद्धा चालेल, तो सुद्धा केल्याने तुम्हाला कृषी सेवा केंद्राचं लायसन मिळू शकतं. फक्त यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामध्ये तुम्ही जर कुठलाही जर ग्रॅज्युएशन डिप्लोमा केला असेल तर त्याच्यावर तुम्हाला कृषी सेवा केंद्राचं लायसन हे मिळणार नाही. त्यामुळे हे शिक्षण असणं, पात्रता असणं आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला गरज पडेल ती म्हणजे लायसन्सची. आणि लायसन्ससाठी आपण जे आहे आपल्या जास्त डॉक्युमेंट लागत नाही. आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी बरेचसे याचे जे ब्रोकर उपलब्ध आहे आणि नाही ब्रोकरच्या शिवाय सुद्धा तुम्ही हे लायसन करू शकता. याच्यामध्ये फर्टिलायझर, पेस्टिसाइड आणि सीड हे तीन लायसन असणं आवश्यक आहे आणि त्याचं वेळोवेळी रिनोव्हेट करणं सुद्धा आवश्यक आहे. हे सुद्धा जबरदस्त असा एक त्याच्यामधला पॉइंट आहे. आपण तीन पॉइंट पाहिलेला आहे. पहिला पॉइंट म्हणजे की आपल्याला सेगमेंट डिफाईन करायचा आहे. त्याच्यानंतर सेकंड पॉइंट म्हणजे आपल्याला जे आहे शिक्षण घ्यायचं आहे जे कृषी सेवा केंद्रासाठी आवश्यक आहे. आणि तिसरा पॉइंट म्हणजे आपल्याला लायसन करायचं आहे. लायसन काढल्यानंतर आता आपल्या समोर प्रश्न पडते की लोकेशन सिलेक्शन. तर लोकेशन आपल्याला निवडायचं आहे. लोकेशन कशा पद्धतीने आपण निवडू शकतो की ज्या ठिकाणी कुठेही जास्त कॉम्पिटिशन नाही आहे, एकदम असं जे स्पॉट आहे की ज्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी हजारो कृषी सेवा केंद्र आहे, पण आपल्याला असं लोकेशन, असं माझं वैयक्तिक मत आहे की आपण जर असं सिलेक्ट केलं की आपण ज्या ठिकाणी एक दहा ते पंधरा खेड्यांचा मेळ आहे आणि अशा फाट्यावर जिथं कृषी सेवा केंद्र नाही आहे असं जर लोकेशन असलं तर बेस्ट होईल. नाहीतर तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा आपण हे जे आहे हे लोकेशन सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर आपल्याला काय करायचं की आपलं बजेट डिफाईन करायचं आहे. बजेटमध्ये आपल्याला भरपूर म्हणजे ते तुमचं त्याच्यामध्ये जागा आलं, जागेचं भाडं आलं, भाड्यासोबत त्याचं डिपॉझिट आलं, डिपॉझिट सोबत तुमचं फर्निचर आहे, फर्निचर सोबत तुम्हाला सॉफ्टवेअर आहे, बिलिंग सॉफ्टवेअर आहे, बिलिंग सॉफ्टवेअरचे झालं. एवढं सगळं झाल्यानंतर आपल्याला जे फर्टिलायझर, पेस्टिसाइड, सीड्स मध्ये टाकण्यासाठी जो पैसा लागतो तो पैसा आपल्याला आवश्यक आहे. तो पैसा एकदा आपण त्याचं जे किती कॉस्टिंग आपली जाऊ शकते याचा आपल्याला विचार करण्यास गरजेचं आहे. आणि त्याच्यानुसार आपल्याला बँक, वेगवेगळे फायनान्शियल इन्स्टिट्यूट आणि वेगवेगळे जे आहे जे काही फायनान्सर आहे त्यांच्याकडून आपल्याला त्याचं एक प्रोव्हिजन करून ठेवायचं आहे, आपल्याला तो पैसा काढून ठेवायचा आहे. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे की आपल्याला जे आहे त्याच्यामध्ये मार्केट स्टडी हे सगळ्यात महत्वाचा असा फॅक्टर याच्यामध्ये आहे. मार्केट स्टडीमध्ये तुम्ही वेगवेगळे जे त्याच्या त्या क्षेत्रातले जे म्हणजे तज्ज्ञ लोक आहेत त्यांचा तुम्ही विचार घेऊ शकता किंवा जे मार्केटिंग मधले मार्केटिंगचा स्टाफ आहे त्यांचा सुद्धा तुम्ही विचार घेऊ शकता. आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या जो एरियामधला जो क्रॉपिंग पॅटर्न हा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. क्रॉपिंग पॅटर्न सोबतच आपल्याला जे आहे आपापल्या क्रॉपवर येणारे वेगवेगळे कीटक, फंगिसाइड जे आहे, वेगवेगळ्या बुरशी याचा सगळ्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि सोबत सगळ्याचा अभ्यास झाल्यानंतर त्याच्यासाठी लागणारे जे टेक्निकल आहे, प्रोडक्ट आहे, ते प्रोडक्ट आपल्याला सिलेक्ट करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपली डेड इन्व्हेस्टमेंट होणार नाही आणि आपलं जे आहे जे लोकांना आपल्याला द्यायचं आहे नेमकं तेवढंच आपली इन्व्हेस्टमेंट होईल आणि याच्यामधून सुद्धा चांगल्या प्रकारे आपला बिझनेस हा डेव्हलप होऊ शकतो. आणि निश्चितच हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट असं आहे. त्यानंतर मी तुम्हाला वैयक्तिक सजेस्ट करतो की माझ्या सांगण्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. तुम्ही सुद्धा दोन वर्ष, एक वर्ष कुठल्या तरी कृषी सेवा केंद्रावर जाऊन जॉब करा आणि नंतरच कृषी सेवा केंद्राचा निर्णय घ्या, चालू करायचा निर्णय घ्या. हे माझी तुम्हाला कडकडीची विनंती आहे. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलेलं आहे, प्रत्येक स्टेप जर तुम्ही जर फॉलो केली तर शंभर टक्के तुम्ही कृषी सेवा केंद्र व्यवसायामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, अशी मी तुम्हाला या ठिकाणी शाश्वती देतो. आणि आपल्या मराठी बिझनेस स्कूलमध्ये तुम्ही जर ऍडमिशन घेतली नसेल तर आता सबस्क्राईब करून ऍडमिशन घ्या, जेणेकरून तुमचा प्रत्येक बिझनेस, प्रत्येक व्यवसाय हा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.